नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माणूस म्हणून जगत असताना माणसाचं व्यक्तिमत्व हे सरळ, प्रामाणिक आणि साधं असावं. कारण असं व्यक्तिमत्व जर असेल ते कोणाच्याही नजरेमध्ये रुतत नाही आणि कितीही अडचणी आल्या, संकट आलं तर त्याच्यावर पार करून जाण्याची क्षमता त्याच्यामध्ये असते. त्याचं एक छोटंसं उदाहरण सांगतो मित्रांनो. एकदा एक राजा जंगलामध्ये शिकारीला गेला आणि शिकार करत असताना एक तिथं आदिवासीचा मुलगा, एक विधवा आदिवासी स्त्री होती आणि तिचा मुलगा त्या जंगलामध्ये डिंक गोळा करायचं काम करत होता. आणि तो डिंक गोळा करण्यासाठी आलेला असताना त्या राजाचा बाण चुकून त्या मुलाला लागला आणि त्याच्यामध्ये तो मुलगा मरण पावला. मुलगा मरण पावल्यानंतर ती माऊली धाय मुकलून रडायला लागली की तिच्या उदरनिर्वाहाचं साधन असणारा तो मुलगा, तिचा आधार असणारा तो मुलगा त्याच्यामध्ये मारला गेल्यामुळं न्याय कुणाकडे मागावं, कारण राजाच्या हातून मुलगा मेलेला होता. न्यायाधीशसुद्धा राजाच्या अधीन असतो. त्याच्यामुळं ती न्यायाधीशाकडे गेली आणि ह्याच्यामध्ये मला न्याय तुम्ही देणार आहे का नाही असा प्रश्न केल्यानंतर त्या न्यायाधीशालासुद्धा काय बोलावं क्षणभर कळेना. आता हिची तक्रार तर राजाच्या विरोधात आहे आणि राजाकडून न्याय आपण कसा काय घ्यायचा? राजा सगळ्याला न्याय देत असतो, बाकीच्या सगळ्याचा न्याय न्यायाधीश देऊ शकत होता, पण राजाच्या बाबतीत न्यायाधीशानं निर्णय कसा द्यायचा? तरीसुद्धा त्यानं रात्रभर विचार केला आणि सकाळी त्या आदिवासी महिलेला बोलवलं आणि तुला निश्चितपणे न्याय द्यायचा प्रयत्न मी करतो असा तिला शब्द दिला. आणि राजाला बोलवण्यासाठी न्यायाधीशानं त्याच्या सहाय्यकाला पाठवलं आणि सांगितलं की राजाला सांगा की उद्या याला कोर्टामध्ये हजर व्हा. त्याच्या सहाय्यकाने सांगितलं की तुमच्याकडून अशा अशा प्रकारचं कृत्य झाल्याचा आरोप तुमच्यावर आहे आणि त्याच्यासाठी न्यायासाठी तुम्हाला उद्या न्यायाधीश महाराजांनी न्यायालयामध्ये बोलवलेलं आहे. आणि त्यानंतर राजानं तो सगळं ऐकून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी राजा निघाला. निघताना त्यानं त्याच्या कपड्यामध्ये एक तलवार दडवून घेतली आणि तो न्यायालयात पोचला. पोचल्यानंतर न्यायाधीश राजा आल्यानंतर सगळी लोकं उठून उभं राहिली. न्यायाधीश मात्र जागेवर बसलेला होता. सगळी परत राजानं बसा म्हणून सांगितल्यानंतर बसले खाली. त्यानंतर न्यायाधीशानं त्या महिलेला बोलवलं आणि तुमची तक्रार काय सांगा. त्यावेळी त्या महिलांनी सांगितलं की ह्या राजानं माझ्या आयुष्याचा दिवा, माझा पालन पोषण करता ह्याच्या बाणानं मारलेला आहे, त्याच्यामुळं मला न्याय मिळाला पाहिजे. त्यानंतर न्यायाधीशांनी राजाकडे बघितलं आणि त्यांना सांगितलं की ह्या महिलेचा आरोप असा आहे की तुम्ही तिच्या मुलाला मारलेला आहे आणि त्याच्या बदल्यात तुम्ही कशा प्रकारे तिची नुकसान भरपाई करू शकता.
त्यावेळी त्या राजानं सांगितलं की मी कुठल्याही प्रकारे ह्या महिलेची नुकसान भरपाई करू शकत नाही, कारण जी घटना घडलेली आहे, जी गोष्ट घडलेली आहे ती नुकसान भरपाई देण्याच्या लायक नाही. मी एकच करू शकतो की तिचं जी पालनपोषण करण्याचा जो तिचा मुलगा तारणहार होता त्याचं कर्तव्य मी पार पाडू शकतो आणि तुम्हाला आयुष्यभरासाठी मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत कुठल्याही प्रकारची कुठल्याही गोष्टीची कमी पडणार नाही आणि एक मुलगा म्हणून तुमचं कर्तव्य सगळं मी पूर्ण करेन एवढा शब्द त्या त्या ठिकाणी मी देतो. असं सांगून त्या राजानं सगळ्यांची मनं जिंकली. त्यावेळी त्या न्यायाधीशानं उठून त्याची खुर्ची त्या राजाला बसण्यासाठी खुली करून दिली. त्यावेळी त्या राजानं सांगितलं की न्यायाधीश महाराज, जर तुम्ही न्याय ह्या ठिकाणी आता माझी बाजू घेऊन त्या महिलेवर अन्याय केला असता तर ह्याच ठिकाणी तुमची मान छाटायची म्हणून मी तलवार घेऊन आलेलो होतो. त्याचवेळी न्यायाधीशाने सांगितलं, जरी तुम्ही राजा असला तरीसुद्धा जर तुम्ही निर्णय हा मी देईल त्याच्यामध्ये जर अन्याय त्या स्त्रीवर झाला असता आणि मी दिलेला निर्णय जर तुम्हाला मान्य झाला नसता तर तुमची हंटरनं कातडी सोलून काढायचा निर्णय मी सुद्धा घेऊन आलो होतो. असं बोलून त्यानं त्याच्या खिशातला हंटर काढून त्याला दाखवला. त्याच्यानंतर राजानं त्याला कडकडून मिठी मारली आणि सांगितलं की न्यायाधीश असावा तर असा. तर मित्रांनो, जगामध्ये आज स्वार्थानं पछाडलेली खूप सारी लोकं आहेत. स्वतःच्या फायद्याच्या स्वतःच्या हिताचा निर्णय घेण्यासाठी किती ठिकाणी काय काय कसं वशिलीबाजी लावतात, कशी कशी घुसखोरी करतात हे आपल्याला आज सगळ्याला आपण बघतोयच. पण अशा काळामध्ये सुद्धा अशा न्यायप्रिय, प्रामाणिक आणि सरळमार्गी माणसाची कुठं तर समाजामध्ये गरज आहे आणि अशा माणसाची गरज ही कधीही संपू नये आणि त्याची उणीव भासू नये म्हणून चार माणसं समाजामध्ये अशा प्रकारची असणं गरजेचं आहे. आणि हा विचार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तुम्ही नक्की व्हिडिओ स्वतः पहा आणि समोरच्याला शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.